वेळा बोललेलो आहे. मंत्रिमंडळामध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झालेली आहे. आम्ही आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही लिंकिंगचं जे आहे, जर कोणी जबरदस्ती करत असेल तर त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. ते होता कामा नये. अहो, एखाद्याला फक्त शर्टच विकत घ्यायचा आणि त्याला सांगितलं नाही, तू बूट पण विकत घेतलाच पाहिजे. अरे, बूट नाही पाहिजे, माझ्याकडे आहे, गरज नाही मला, मला शर्टच पाहिजे. नाही नाही, शर्ट आहे त्याच्यावर बूट पण घे. आता हे असं चुकीचं होईल ना. तो शेतकरी बरं फुकट देणार आहे का तुम्ही दुकानदार? फुकट देणार असेल तर लिंकिंग बिंकिंग का द्या, मग घेतो आम्ही. मग त्याचे पैसे द्यायचे आहेत आणि त्याचा उपयोग काही नाही आहे. म्हणजे अगोदरच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना कृपया अडचणीत टाकू नका. आणि त्यासाठी जे आहे जर असं करतात अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत तर आमच्या अधिकाऱ्यांनी याची काळजी घेतली पाहिजे.
Thanks.
या आमच्या तालुक्यामध्ये राष्ट्रीय खाद्य तेल अभियान तेलबिया अंतर्गत प्रमाणित बियाणे वाटप जे आहे, भुईमूग 155 क्विंटल, सोयाबीन 95 क्विंटल, याप्रमाणे 250 क्विंटल आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोषण अभियान अंतर्गत पीक प्रत्येक बियाणं जे आहेत 49 प्रकल्पामध्ये 490 हेक्टरसाठी लाभार्थी जे आहेत 1225 आहे. आणि मग मातृवृक्ष नारळ लागवड वगैरे जे आहे वेगवेगळे, तर या सगळ्यांचं जे आहे वाटप करण्यात आलेलं आहे. हे जे बियाणं वगैरे म्हणतो आहोत आपण, हे सगळं विनामूल्य देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे काही गरजू शेतकरी आहे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर घेण्यासाठी त्यांना काही प्रमाणामध्ये अनुदानसुद्धा सरकारने दिलेलं आहे आणि त्यातून ते ट्रॅक्टरसुद्धा त्यांनी घेतलेले आहे. तशा प्रकारे आता पावसाचे दिवस सुरू झालेलेच आहेत. जून महिना आहे, पाऊस तिथे जोरात चांगला पडतो आहे, त्याची आवश्यकताही आता आहे. ह्या एवढं तालुक्यामध्ये एकूण जो वर्षाचा पाऊस असतो आमचा, त्याच्या 25% पाऊस आतापर्यंत पडलेला आहे. त्यामुळे आता शेतकरी कामाला लागलेले आहे आणि अशा योग्य वेळेला ज्या आपण त्यांना बियाण्याचं वाटप वगैरे त्या साहित्याचं वाटप करतो आहोत. जी काही बैठक आम्ही घेतली त्या बैठकीमध्ये सुद्धा सांगण्यात आलं आहे की खतांचं वाटप जे आहे ते योग्य प्रकारे झालं पाहिजे. <clears throat> ते करण्यात आलेलं आहे.
परंतु पेरण्या जशा जोरात सुरू होतील तसं खताची आवश्यकता जास्त वाढेल. मग त्या त्याप्रमाणे त्यांना विचारण्यात आलं, त्यांनी सांगितलं आम्ही आमची मागणी नोंद केलेली आहे. आणि मी त्यांना सांगितलं की आल्यानंतर त्याची साठवणूक करून शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीची उणीव भासणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेऊया. त्याप्रमाणे सगळे कामाला लागलेले आहे.
सर, नाशिक जिल्ह्यामध्ये.